नमस्कार, आता आपण सुरुवात करतोय आपल्या रेसिपीला. आजचे आपले शेफ आहेत कल्याणी Dhananjay Powar, कोल्हापुराच्या या महान सून म्हणून ज्याच्यामध्ये त्यांची तुलना होते आपल्या सासूला टोमणे.
शेवग्याच्या. Thank you. मला गोल्डन टोपी मिळेल का हो?
हा, तुला बैल देते, शिंग देते, बैलाची शिंग. तर आणखीन एकदा आपण रेसिपीचं सामान बघू.
गोल्डन काहीतरी घ्या, लय झालं ते नव्हे. येस, तर मस्तपैकी आता तेल घेतलंय पहिल्यांदा, त्यानंतर मस्त कांदा कापून घेतलाय, दोन मोठे कांदे, त्यानंतर मिरची तीन ते चार मिरच्या, मस्तपैकी लसूण घेतलाय एक दोन चमचे होईल इतका, शेंगदाण्याचं कूट, ओलं खोबऱ्याचा किस, मीठ, हिंग आणि मस्त अशी हे भिजवलेली डाळ आहे आणि छान शेवग्याच्या पानांची.
त्यात जिरं कुठं आहेत?
होय, ते कसं आहे ना, सासूबाईंची आज्ञा झाल्यावरती जिरं दाखवायचं असं ठरलेलं, असं जरा मनात होतं, तर हे जिरं राहिलंच.
जे
हा, जिरं पण असतं त्यात.
जयंती कटाळे असा आमयबागला कानपाट नाही मारत.
मारताय मारताय.
हा, तू जयंती आहेस आत्ता, विसरू नकोस.
हम्म.
तर चालू करूया.
हा,
हां,
हम्म, करा करा.
तुम्ही का बंद का केलायसा?
तर हां, मस्तपैकी असं आपण व्यवस्थित तेल घेतलेलं आहे प्रमाणात.
ओके,
तर
तेल अंदाज.
तुम्हाला काही नुसके सांगायचे आहेत का?
अहो जरा आणि जराच तेल पाहिजे.
हा, तेल आणखीन थोडंसं हवं आहे.
आम्ही कमी तेल खातो.
आम्ही कमी तेल खातो, तुमच्यासारखं खात नाही. आणि जजनं मध्ये लुडबुड करू नये, जजनं मध्ये लुडबुड करू नये, जजनं मध्ये लुडबुड.
कांदा तर भाजाय पाहिजे की. कांदा सुटसुटीत भाजाय पाहिजे.
तुम्हाला मार्क द्यायला ठेवलंय, जेवण बनवायचं कसं याच्यासाठी नाही ठेवलं.
नाही, पण तेल कमीच खावावं जेणेकरून कोलेस्ट्रॉलचा प्रॉब्लेम होऊ नये. तर ठीक आहे, तर मस्तपैकी आपण तेल
अगदी बरोबर.
पाणी हे भाजी कवळी आहे,
घातलेलं आहे.
भाजी
हो,
त्यात त्यात पाणी घालायचं नाही.
कवळे,
बरं, ही आपण
हा मग एक काम,
बिन पाण्याची
पानं कशी केल्यात माहितीये का? पहिला ही आपण पानं आणलेली की नाही विकत, तेव्हा ही देठासकट होती, आपण ती पिशवीमध्ये घातली, दोन दिवस त्याला वाळवलं, मग ती वाळलेली म्हणजे पिशवीत घालून, पिशवीतच की,
हे बांधून ठेवलं.
त्यालाच वाळवणं म्हणतात,
मग ती पानं सुट्टी होत्यात,
वाळवलं म्हणजे उन्हात घालणे असं झालं.
सुकवणं.
पानं सुट्टी होत्या तो पिशवीत घातल्यावर, पिशवीत घातल्यावर पानाशी सुट्टी झाली, मग त्याच्यातली आपण काय काढली, देठं काढली. तर ही अशी पानं मिळत नाहीत बाजारामध्ये.
हा, अशी पानं बाजारात मिळत नाहीत.
हा, तर ती
हे
घरात काय करते?
पिशवीमध्ये घालून, ओके, तेल तापलंय आता, तर आपण पहिल्यांदा घालूया मस्तपैकी मिरची.
हा घरात तयार होते. हे पलीकडे मशीन लावले आपण. आता काय घातला पहिला?
पहिला मिरची घातली,
जिरं जिरं जिरं
मिरची, मिरची, मिरची लागली सासूला मिरची.
मिरची घातल्यावर जिरं घालूया. मिरची घातल्यावरती मस्तपैकी जिरं घातलं.
जिरं लसूण.
नाही, पहिल्यांदा कांदा घालूया, लसूण जळेल ना.
लसूण जळेल की ती वाट लावायला बसल्या सासू तुझी.
तर आधी कांदा छान परतून घेऊया.
तर बघू शकता रेसिपीला सुरुवात झालेली आहे आणि विसरून चालणार नाही तुम्हाला.
कांदा छान,
रेसिपीचे मार्क तर तुम्हाला मिळणारच आहेत, पण तुम्हाला मिळणार आहेत आणखीन मार्क कॉमेडीचे.
हा, कॉमेडीचे. अरे बापरे,
हा, विसरून चालणार नाही. आम्ही आशा आम्ही आशा
तुम्हाला लागला ठसका, सासूबाईंना काही ठसका लागत नाही.
तर आता तुम्हाला एक आम्ही देणार आहोत.
हा, ट्विस्ट.
थांब जरा, कसं आहे ते ट्विस्ट.
काय असं ट्विस्ट?
ट्विस्ट हा, तर काय ट्विस्ट द्यायचा आहे ना?
बर,
मी तर म्हणतोय तुम्हाला ट्विस्ट आम्ही असा देऊ.
सांगा. हा,
कसं
तुम्ही मला उचलताय का? मी उचलत उचलून घेतल्यावरती भाजी करते.
तुम्हाला ट्विस्ट आम्ही देतोय, तुम्हाला जेवण बनवायचं आहे सासूची मापं काढत आणि चांगलं म्हणत आणि चांगलं म्हणत.
अरे बापरे,
माप काढण्यापेक्षा चांगलं बोलणं हे महत्वाचं आहे.
हे कोरडं लय मोठं घातला.
ते अवघड आहे, मापं काढू शकता, पन्नास चुका आहेत.
त्यात काय एवढं अवघड नाही आहे ऍक्च्युली.
त्यात लसूण घाला.
हा, आता थोडंसं परतलाय छान कांदा, परतलाय छान असा, तर त्याला आता थोडंसं मऊसरपणा आला की त्याला मस्तपैकी आपण घालूया हे लसूण.
करपलाय.
ठीक आहे.
हम्म.
आता कसं होतं सांगते.
कसं होतं, सासूबाई गेली तुमची.
सगळी कामं काय, हा सगळी कामं झालेली असतात, सगळं आवरलेलं असतं, पण मध्येच डिवचायचं सगळं आवरल्यावर.
बर. हम्म.
तो कट्टा नीट क्लीन झाला का?
हम्म. कोण दिवस ये?
हम्म. आणि कोण
आई ये ये ये.
आ गबसा, लगेच काय बोलायची गरज नाही. हे असं करतासा बघा तुम्ही.
हम्म. असं करतोय म्हणून शो चालतोय बाई. तुझं काय आपलं.
जरा सगळी कामावरून बसली की नाही? आ काय नाही, चांगलं. किती लवकर आवरलीस असं म्हण.
<laughs> किती लवकर आंबे खाल्लीस का तू?
नाही, किती लवकर.
जर वाचलाय
ती तोतापुरी आंब्याचं जरा उठलं.
तोतापुरी आंबे खाल्ले.
हा, मग आता ह्याच्यामध्ये हिंग घालायचं, हिंग प्रमाणात घालायचं, बरोबर ना सासूबाई?
हम्म.
हा, तर
सासूबाई हाय म्हणून तुला आधार आहे, लक्षात ठेव.
हा, तर ही भाजी का खातात माहितीये का या दिवसात?
का खातात?
ही भाजी मिरग महिन्यामध्ये खायची असते.
मिरग.
हा, अरे मिरग.
मला वाटलं मिरजचा महिना.
आणि ना ह्या भाजी खाल्ल्यामुळं आपल्याला पोटामध्ये कळ मारत नाही, बरोबर? पोट दुखत नाही.
हम्म, म्हणजे स- म्हणजे तुला बघून सासूला जशी कळ मारते तसं कळ मारत नाही.
त्यामुळे आता तुम्हीच सगळं बोलताय बघा.
मला का मारताय? मला माहिती तुला मार मारायचं.
तुला नव ग, तू जयंती कठाळे आहेस, कळ अश्विनी पवारला मारणार.
मग ते सांग.
बरं, आता आपण याच्यामध्ये घालूया भिजवलेलं
टोमणेबाज आहेस तू.
भिजवलेली डाळ घालूया. ओके, तर ही भिजवायची का?
ओके, तर या ठिकाणी का भिजवायची?
कारण ही शिजायला थोडंसं जरा अवघड असते. मग हे भिजव भिजवून मऊसर केली की नाही लगेच शिजते ती या ह्याच्यामध्ये तेलामध्ये.
अवघड असते. हम्म. हम्म.
तर मग आपण ती असं घातली. आता ही किती घालायची?
किती घालायची?
तर एक दोन मूठ घातलं तरी बास आहे.
हां, म्हणजे सासू जेवढ्या बुक्क्या घालते आपल्याला दोन, तेवढ्या बुक्क्या घालायच्या.
हा, नाही सासूबाई काही बुक्या घालत नाही आम्हाला.
बारीक झाले ते की दोन बुक्के मी घातलं.
बारीकच झाल्या.
तर अशा तऱ्हेनं पण ना आमच्या सासूबाईंना जरा ना तेलाचं प्रमाण जास्तच आवडतं.
कांदा भाजायला पाहिजे अजून.
जास्त लागतंय ते काय तब्येतीवरनं कळतंय.
हा, तर आपण हे घातलं की मग यात आपण मिरची घातली.
आता घालायचं आपल्याला
एक एक जण ना तुम्ही चटणी घालून केलात तरी चालतंय,
चटणी नको.
पण आम्ही त्याच्यात मिरची घातली.
मिरचीचा ठसका जरा जास्त असतो
हम्म, कसं झालं बघा. मी बाई
म्हणजे
मिरची घालायची.
मी तर खाणारच नाही आहे, कारण माझा तर आज उपवास आहे.
असं कोण म्हणतंय?
बुधवार आहे ना, आज उपवास कसला?
अगं ते अमेय वाघ अमेय वाघ प्रत्येक डिश खायचं नाही म्हणताना असं म्हणतंय.
असतंय होय.
हा,
पण माझी डिश खाऊनच बघा, एक नंबर आहे.
माझा तर आज उपवास आहे आणि ह्या विषयाची परीक्षा घ्यायला आपण आपल्या सासूला आणलंय.
भाकरी सोबत असतं, मस्त लागतंय. हम्म. त्यांना काय सवय माझ्या हातचं खायची, एक नंबर मिळणारच मला.
हम्म.
बरं, आता पानं घालायची, मग शेंगदाण्याचं कूट आणि मग ओलं. आता ही पानं, बरं ही पानं कशी केलेत तुम्हाला लक्षात आली ना?
कशी केल्यात? ड्रॉइंग काढून केल्यात?
अहो बाजारात असं देठासकट पूर्ण असं पानाचं हे मिळतं, तर ते आपण पिशवीमध्ये घातलं, एक व्हाईट पिशवीमध्ये किंवा कापडामध्ये घातलं तरी चालतंय.
बर बर,
आणि ते ठेवलं म्हणजे आज ठेवलं ना तर उद्याच्या संध्याकाळी परवाच्या सकाळी केलं तरी चालतंय.
तसंच ठेवायचं नाही, बांधून ठेवायचं.
बांधून ठेवायचं म्हणजे <clears throat> म्हणजे जसं तुला सासून इथं घरात बांधून ठेवल्या,
पिशवीमध्ये किंवा कापडामध्ये बांधून ठेवायचं. बरोबर. नुसतं शब्दात पकडतात बघा.
मी सासूबाई.
तू सासूबाई नाही आहेस त्यामुळे तिला काय फरकच पडणार.
हा. काय?
जयंती मॅडमला काय फरकच पडणार, कारण त्या जयंती कटाळे आहेत, त्या अश्विनी पवार नाही आहेत, त्यामुळे तुम्ही दिल खुलाच बोलू शकता.
हा, असं आहे व्हय. असं आहे व्हय. हा, अरे वा, सिरियसली मी बोलू काय पण?
वा खुश, काय पण बोल, काय पण बोल.
खरंच?
हम्म, बोल.
हा बघा, आता मला कोयतच मिळाले हातात.
हा कोयता देतो तुला.
आमच्या सासू कवा येत्या माहितीये का या किचन मध्ये?
हा
जेव्हा लेक येणार असेल की नाही तेव्हा बरोबर येते. लेकीला स्वतःच्याच हाताचं घालायचं असतं ना, त्यांना करून.
होय. आणि तुला काय सांगते, चपात्या कर, भात कर. आ
वरच काम वरच
मी काय बोलू शकत नाही.
कारण तू जयंती आहेस आणि तुला सुट्टा फिगर मिळालाय.
बोलायचा नुसतं नुसतं ते ना माझं
हा बोलत राहा तू.
बर.
रूपांतर सासूमध्ये होऊ दे, मग सांगतो.
<laughs> म्हणजे सून सासू रही है, सून सासू रही है, लेकिन बोल जयंती रही है.
हा हा, असं आहे होय. जाऊ दे, कभी सास भी कभी बहू थी.
ती ना आता सास आहे.
आता मस्तपैकी पाणी परतून घेते.
सास में तेरी दोन तीन चुका है,
सास नाही आहे, नाही आहे, मी जयंती ताई बस.
मैं जयंती ताई है.
बरं, आता ही पानं छान परतून घेतली आहेत आणि त्याच्यात मी घालणार आहे शेंगदाण्याचं कूट.
हा, जो तुम्ही नवऱ्याचा केलाय.
हा, तर सासूबाई आमच्या लई शे आ, शब्दात पकडत जाऊ नका हो मला.
हा म्हणताना लाज वाटतंय काय?
बरं, शेंगदाण्याचं कूट सासूबाई लईच घालतात आमच्या.
बरं, हे शिल्लक का ठेवलाय संध्याकाळी स्नॅकला?
नाही, ते लईच घेतलेलं मी, ते असं भांड्यात थोडंसं ठेवतात तो दाखवायला.
सासूबाई लई घालतात म्हणून ती लई घेतली ती.
हा,
हम्म.
मी बोलू शकत नाही, मी जयंती ताई आहे.
सगळं जास्त आमच्या सासू. हा बघा, आमच्या सासू, आमच्या सासूचा हातच लई मोठा आहे.
<laughs> हा, सासूचा हात मोठा आहे, दानत मोठी आहे सासूची, हे विसरू नकोस.
ते बी आहे खरं. येस, ते बी आहे.
तिच्या आशीर्वादावर हे घर जिवंत आहे हे विसरू नकोस.
येस येस ओके, खूप गुणाची आहे माझी सासू.
हा, खूप गुणाची आहे सासू.
बस. हा ओके, त्यानंतर मीठ, मीठ चवीनुसार.
गेली गेली सासू गेली. हाय अजून लगेच काय वळण बघायला मग राग काय आला तुला?
मी सासू नाहीच आहे. अभी नहीं दिखाती, बाद में दिखाती हूँ सासू कैसी है.
बरे, आई शपथ, तुम्ही आज मला चांगलं.
नुसता जयंती को अश्विनी के रूप में आने दो.
बरं ठीक आहे, मी मस्तपैकी आता मीठ घातलंय, चवीनुसार मीठ घ्या.
बर.
कमी जास्ती मीठ कुणाला कमी लागत असेल तर कमी, कुणाला व्यवस्थित, पण प्रमाणात.
हा, बीपीचा प्रॉब्लेम असला तर कमी आहे.
ओके, येस. ही भाजी एक नंबर लागते आणि ते ही भाकरी सोबत छान लागते बरं का, मस्तच लागते भाजी. तर हो, भाकरी करणार.
मग आज भाकरी करणार आहेस तू? मग तुझी सासू काय करते घरात?
असू दे, तो बसू दे, त्यांचे हे बसायचे दिवस आहेत.
म्हणजे बसत्या, म्हणजे बसून.
अरे मी जयंती ताई आहे. भाकरी पाहिजेच भाजीबरोबर, त्याशिवाय टेस्ट येतच नाही.
होय.
तसंच कसं भाजी खायची?
बरोबर. मी तर सांगितलंय बघा आमच्या सासरी बुवांना, तुम्ही ना सकाळी सकाळी नाश्ता केला, चहा पिला, सासूबाईंना घेऊन गेला तरी चालतंय शोरूमला.
मीठ घाला. हं, मीठ घाला. चालते.
लवकर होते सगळं.
मी नाहीच आहे, मी जयंती ताई आहे.
हा हा,
मैं तो डी एस पी हूँ, मैं बीपी की गोली खा के सो गया हूँ. सिंघम पिक्चर सारखं डीएसपी है ही का?
चला, मनातलं सगळं बाहेर यायला लागले.
गेली लांब गेली लांब गेली.
बरं, आता खोबऱ्याचं किस घालायचं आहे, ठीक आहे शेवटी.
हा, जे सासून तुझा केल्या.
नाही हो, प्रेमळ आहे माझी सासू, सगळं समजून घेते. कधीतरी सासूचं रूप येतं पण आईसारखी. ठीक आहे, मस्तच असं घातलेलं आहे. ही भाजी एक नंबर लागते. आणि आता पाण्याचा शिपकारा मारायचं की झालीच भाजी तयार.
म्हणजे मग ते आता बोर खाली धरायचं काय?
नाही हो, असं शिपका मारायचा, झालं.
चिपका का मारायचं?
मारायचं असंच त्याला जरा थोडासा ओलसरपणा, लईच हून हून घालायचं नाही, थोडासा असा.
हा, तर लई हो म्हणून घालाय नाही, असं शिपडायचं म्हणजे थोडक्यात काय हात धुवायचं
येस. नाही हो, मी धुतले हात. स्वच्छता ही हवीच हवी. आता आपण इथं साफसफाई पण करायची आहे. तुम्ही जर मदत करणार का साफसफाईला?
नाही. ते सगळं काम आशिष करतोय. <laughs> जेवण बनवायचं काम आशिष करतोय, मी फक्त बोंबलत हिंडात काम करतोय तिथं.
असं आहे. बरं ठीक. का हो?
अगं आशिषच्या हाताला काय चव आहे म्हणतीस,
होय, मग आणा ना त्यांना घरी, बोलवा ना. म्हणजे करायसाठी नाही, आम्हाला छान.
सांगतो तुला, करायला नाही खायला बोलवतो.
हा, मस्तपैकी आपल्या हातचं छानसं असं. तर ठीक आहे, आता मग हे काय करायचं, आपण झाकून ठेवू.
ठीक आहे, येस.
झालं.
आता बघाच काय चव येते मस्त.
आता किती वेळ ठेवायचं हे?
हे आता ठेवूया पाच मिनिटं.
म्हणजे ते माप काय माहित नाही, अंदाज म्हणजे दाखवदर्शे.
थोड्या थोड्या वेळानं बघायचं कसं झालंय काय झालंय.
ठीक आहे ठीक आहे. तरी
बरं तुम्ही पण करताय ना तेव्हा खाऊन बघत जावा. मग नंतर जयंतीताई म्हणतात हे मीठच जास्त झालंय, मीठच कमी झालंय.
आमच्यात कधीच म्हणत नाही जयंतीताई, कधीच म्हणत नाही जयंतीताई, कधीच म्हणत नाही.
एकदा दोनदा म्हटलंय, म्हटलं नाहीत, एकदा म्हटलेलं मी ऐकलंय.
आमच्यात तिच्या तोंडात एकच वाक्य असतं, ही माझी दोन गुणाची लेकरं असं करतात, असं करतात.
हा हा पण थोडंसं लक्ष देत जावा, केलं ना थोडंसं टेस्ट करायचं.
अगं आशिषच्या हाताला चव आहे, आशिष सिंगल एकटाच राहतोय, त्यामुळे रोजचं जेवण तोच बनवतोय, त्यामुळे त्याला सगळं येतंय, त्यामुळे मला काय टेन्शनच नाही त्या शोमध्ये.
हा होय, बापरे भारीच की. होय
खरं ते टायमिंग असते.
होय, यांना यांना ते तर आता टायमिंग शिल्लक
हा, माझं टायमिंग
दहा, नऊ,
राहिलेला आहे. दहा, नऊ,
ओ झालं की, झालं की, थांबा,
आठ,
आठ,
स्वच्छ झालंय सगळं
सात,
सात, सहा, पाच, चार, तीन, दोन, एक.
ते सर.
स्टॉप.
हा झाली भाजी तयार, भाजी तयार.
खाली चालूच आहे की गॅस.
तर भाजी तयार झालेली आहे.
अजून काय
आता आपल्याला प्लेटिंगसाठी घ्यायचं आहे.
टेस्ट
होय काय? पण भाकरी बनवते ना आधी.
भाकरी नाही, टायमिंग संपलं.
ते कॅमेऱ्यात बोलायचं नाही का, ते बनव किती.
पण भाकरी बनवते.
सारे
मस्तपैकी स्वागत करते तुमचं. स्वागता करूया सुस्वागता, स्वागता करूया सुस्वागता.
झालं. जयंतीताईची लाडकी लेक लाडीगुडी लावायला आली.
जेवणात आहे शेवग्यांच्या पानाची भाजी, खाऊनी सांगा सासूबाई, सासूबाई नाही जयंतीताई. जेवणात आहे शेवग्याच्या पानाची भाजी, खाऊनी सांगा जयंतीताई. अमेय दादा कॉमेडीचे स्टार द्या ना. ओके चला चला, गणलं थोडंसं, पण बघा आता खाण्यात कसं वाटतंय.
विनोद गंडू दे, स्वयंपाक गंडला नाही ना.
नाही नाही बरं खाऊन बघा.
ताटाबद्दल काय बोललाच नाही जयंती ताई, किती हावऱ्या खायला.
बरं सजवण्याची पद्धत, जरा पाणी पण ठेवलंय आपण, ठसका बिस्का लागला.
वा वा, माझा उपवास आहे.
उपवास विपास काही नाही, चालतील तुम्हाला, खा.
छान आहे भाजी. हे पण सजवलेलं छान आहे. मुख्य म्हणजे पाणी महत्वाचं.
हा आणि आपला गावरान हे कापलेला कांदा, मिरची,
आंबा, कांदा, लसूण, मिरची छान आहे.
भाकरी बरोबर गोड लागायलाच पाहिजे.
हो,
हा तुम्ही खाऊन बघा. मला स्टार द्यायचे हे कुठं?
ए
हा
आचारचं लक्ष आहे का बघूया.
हा असता घास घ्यायचा मोठा.
जराशी थोडीशी साखर घातली असती की भाजी छान अप्रतिम झाली असती.
नाही, आम्ही डायबिटीजचा असं म्हणजे असं जरा विचार करतो आम्ही की बाबा खाण्यात कसं जास्त तेल नको, जास्त साखर नको, असं कशाला आपलं कसं.
पण छान झालं.
अरे वा, येस. आणि जयंतीताई म्हणजेच आमच्या सासूबाई काय म्हणाले याच्याबद्दल, कशी वाटली?
छान झाली रेसिपी. आणि ह्या ह्याच्या महिन्यात ही भाजी खा खावावीच, आवर्जून खावावी.
म्हणजे पौष्टिक आहे, शिजलंय व्यवस्थित, सगळं मुरलंय. ये बरं, ही भाकरी बरोबरच खायची असते, त्यामुळे भाकरी केली आहे छान अशी. मग स्टार द्या आता, बोला दोघं पण.
जेवताना देतो की
आ-
ठीक आहे, पसूपर्यंत वाट बघायचं आहे काय?
चार कामं करून ये पण खातासा. बर बोला आता मम्मी, तुम्ही सांगा तुमच्याकडनं पहिला, त्यांचं खाण्यात हे आहे, तुम्ही बोला.
जी भूक लागली.
हा, किती पैकी?
दहा पैकी
पाच पैकी.
हा, पाच पैकी स्टार किती देणार तुम्ही मला?
पाच पैकी पाच स्टार.
अरे वा, मम्मींकडनं एवढं मिळणं, बापरे. हा तुम्ही, हा असं काय करताय?
ती जयंती ताई आहे म्हणून पाच स्टार दिल्या, तुझी सासू असती तर तिने दोन स्टार दिले असती.
तीन दिले.
ओ वा, काय रे देवा.
खरं बोललो बा.
हा तुम्ही सांगा जरा, कॉमेडी कॉमेडी जरा गणलं पण.
नाही नाही, भाजी छान झाल्या.
हा ओके,
आम्ही दोघांनी मिळूनच पाच मार्क पाच पैकी दिले आहे. आता पाच पैकी का पाच पैकी सहा मार्क पडतात होय.
दहा द्या हो.
झालं, ओके ठीक आहे.
ते मग अनेक भाकरी पाहिजे असली तर
तुम्ही पण खावा की, जेवा दोघं पण. तुम्हाला एक ताट आणू काय?
नको बाई. छान झालेला आहे ताट, सजावट छान झालेला आहे.
ओके, येस, thank you. सासऱ्यांना आवडेल काय?
ग गावरान थाळी झालेली आहे.
हा, पप्पांना आवडेल काय हो?
बघ, अच्छा, पंखा का लागत नसेल?
अहो चला, मला काय घेऊन येणार मग? वरडल
हम्म.
वरडल वरडल. चला चला, कानातलं चला तरी खाल्लं का पाणी प्या, ठसका लागला.
आंबा घ्यायचा त्यातला, हे दे पप्पासनी.
हळू हळू हळू, कानातलं गळ्यातलं कुठलं ते.
हां.
हा.
तू तुझं म्हणून.
गोल्डन टोपी नको मला.
Hello hello hello.
गळ्यातलं, कानातलं काय घेणार? हातातल्या बांगड्या? अहो, किती छान झाले. पाच पैकी पाच स्टार मिळाले. असं काय करताय अहो? जाऊया की. कुठं जाऊया? कुठल्या ज्वेलरीवाल्याकडे जाऊया? असं काय करताय अहो? हा, जाऊया. चला लगेच.